या मित्रांनो पटापट. अरे का माझं चॅनल हाईड झालं का काय रे भाऊ? पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो. पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
नमस्कार दीदी. धन्यवाद दीदी, धन्यवाद. अरे मला वाटलं ताई माझं चॅनल हाईटच झालं काय करून. गेलो क्रोममध्ये पाहिलं, काहीच नाही. एक मुलगा म्हणे तुझं चॅनल हाईट झालेलं. अरे म्हटलं बाबा असं कसं होईल? ओके ओके दीदी. राशन दुकान, अरे बाप रे बाप, राशन दुकान स्वतःचं का ताई? चला अंत्योदय कार्ड काढावं लागेल भाऊ. नाही आपल्याला नाही, आपलं हे नाही. हेलो, सलाम वालेकुम आलम भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें. हाँ दीदी. हाँ, केसरी कार्ड आहे ना. हम्म, हम्म. मी आणि मम्मी पप्पा बस. नजर करम तडडडड, नजर करम दुखियों पर ऐसे ही रखना. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. माझा जीवच घाबरला होता ना बाबा, मला वाटलं खरंच प्रेक्षक येत नाही का भाऊ म्हटलं. नजरे गुड मॉर्निंग अंकुश दादा, गुड मॉर्निंग. बाप रे बाप, धन्यवाद दादा, धन्यवाद. अहो दादा माझा जीवच घाबरला होता. मला वाटलं माझं चॅनलच डिलीट झालं काय काय करून. अंगाचे काटे काटे झाले, जेवण सुद्धा झालं नाही माझं. मी आज सेटिंगमध्ये. हा क्या? अरे अंकुश भाऊ तेच ना. अरे अंकुश, अरे ते काय झालेलं आहे, माझ्या अंगाचे एकदम काटे काटे आले होते ना रे भाऊ. माझं जेवण पण नाही झालं. चॅनल खरंच वाटलं मला डिलीटच झालं कोण.
तेच विचार करू माझे सबस्क्रायबर कमी कसं काय उराले असं झालं. सात लोक ICC वरती कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. बाप रे बाप. हो का? अरे मग आपलं thank you ताई, thank you. अरे पण भाऊ, माझ्या अंगाचे एकदम काटे काटे झाले ना. आता जेवण पण नाही झालं बघा, आता मूडच ऑफ झाला माझा. ओके ओके ताई, पण मला आहे ना, माझं तर मी जेवणाचाच मूड ऑफ झाला माझा आता. नाही नाही, माझा जेवणाचाच मूड ऑफ झाला. लाईक करा, कमेंट करा भावांनो, सहा लोक ICC वरती. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे मित्रांनो, प्लीज, कळकळीची विनंती आहे. अरे बाप रे बाप. अरे माझ्या डोक्यावर पशिना पशिना आला होता ना. धन्यवाद ताई. हं? काय करतो ना, हे चॅनल माझं डिलीट झालं असं कोणा तरी सांगितलं, म्हणून बाबा माझा जीव असं हे झालं ना. मॅम 1047 सबस्क्रायबर झाले ना, असं कसं झालंय? अरे 2-3 वर्षापासून संघर्ष करू राहिलो मी तेवढे सबस्क्रायबर मिळवण्यासाठी. ते तर जबरदस्त माझे इंडिकेटर लागले ना भाऊ दादा. बाबा म्हणा कोणी ईमेल पाठवत असेल तर अंध लोकांशी असं मजाक नका करू रे म्हणा बाबा हो. तो एक मुलगा म्हणला होता दादा, तो एक मुलगा म्हणला होता, दादा तुमचं चॅनल हाईड झालं. म्हणलो असं कसं झालं? एक तर आपल्याकडे दिसणारा माणूस नाही, काही नाही. अरे इंडिकेटर लागलं तर मग काय चुप बसू काय रे बाबा? माझं चांगलेच इंडिकेटर लागले होते रे भाऊ.
बाय बाय सर्वांना. जेवण झाल्यावर आपली लाईव्ह होणार आहे. या सर्वांनी.